सत्य असत्य बुद्धीच्या तराजूने तोलणार आहे. अन्याय अत्याचाराचं एक एक पान खोलणार आहे. भीमाच्या तत्वाला अनुसरून बोलणार आहे. अमोल भाऊ मिटकरी बुद्ध धम्माच्या विचाराने चालणार आहे. जय भीम. मी आनंद शिंदे कुटासा गावातील तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की माझे मित्र आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी पुरस्कृत ग्राम स्वराज्य पॅनलच्या तेराही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. गावाच्या विकासाकरता ग्राम स्वराज्य पॅनल सत्तेत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता माझ्या बंधू आणि भगिनीनो, भीमसैनिकांनो, जातीपातीच्या बंधनात न अडकता ग्राम स्वराज्य पॅनल निवडून द्यावा हीच आपल्या चरणी नम्र विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.